गावात एक सात्विक आणि धार्मिक ब्राह्मण राहत होता. ब्राह्मणांच्या घरी भिक्षा मागून तो आपलं जीवन कंठीत होता. दैन्यावस्थेतही तो ब्राह्मण ईश्वर भजनात तल्लीन होऊन समाधानानं राहत असे. त्याच्या दारात घेवड्याचा वेल होता. सदैव तो शेंगांनी भरलेला असे. वेळ प्रसंगी त्याच्या शेंगा खाऊन त्या कुटुंबाचा उदरनिर्वाह होत असे. श्री गुरु एके दिवशी आकस्मिकरित्या त्याच्या घरी आले असता दारातील शेंगांची भाजी त्यानं भिक्षा म्हणून वाढली. भिक्षेतील भक्तिभाव, श्रद्धा आणि निरपेक्ष वृत्ती यावर प्रसन्न होऊन आता समाधानात राहा, आजपासून तुमचे दारिद्र्य गेले असे समजा, असा आशीर्वाद दिला. परत जाताना घेवड्याच्या मांडवाखालून जात असता श्रीगुरूंनी तो मांडव मोडून टाकला आणि वेलाच्या मुळ्या उपटून टाकल्या. श्रीगुरूंच्या या कृतीनं ब्राह्मण दुःखी झाला. पण एवी तेवी वेल उपटलाच आहे तर ती जागा आता पूर्ण स्वच्छ करू या सकारात्मक.